मी आहे वर्षा, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज महाराष्ट्रात कशी भाकरी बनवतात याची व्हिडिओ याचा व्हिडिओ बघणार आहे. तर या मग कसे भाकरी बनवतात बघूया. हे आहे ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ असेल तर त्यात बारीक नमक टाकायचं आहे, छान अशी टेस्ट येते. आज आपण ज्वारीची भाकरी बनवतोय बघा, छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही चांगलं मळचाल तेवढी भाकरीला छान अशी टेस्ट येते. छान असे तर मळून झाले बघा, छान अशी आपली भाकरी तयार झालेली आहे आणि आपला तवा पण तापलाय. पाणी लावून घ्यायचं आहे बघा, आपण एक साईडला पाणी लावायचं आहे फक्त भाकरीला, आणि असं उलतान घालून पटकन अशी नाही टाकायची. तर आपण काय करायचं, तसं केल्यानंतर फोड येतात आणि भाकरी चांगली भाजत नाही, त्यामुळे आपण काय करायचं असं साईडनं काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघा असं करून पटकन भाकरी टाकली की फोड येतात, भाकरीला चांगली भाजत नाही. त्यासाठी आपण काय करायचं आहे, असं करायचं आहे, म्हणजे छान अशी भाकरी भाजते बघा, एकदम हळू. बा फोड अजिबात आले नाहीत भाकरीला, खूप छान भाकरी भाजते. तोपर्यंत आपण दुसरी भाकरी भाजून घेऊया, मळून घेऊया दुसऱ्या भाकरीची.
बा छान अशी भाकरी भाजलेली आहे. तर आपण एक साईडनं गॅसवरती भाजून घेणार आहे. सगळ्या पाठीमाग सर गॅस तवा पोळून. बा किती छान फुगत आहे भाकरी, मस्तच फुगलेली आहे. तवा पोळल. आमच्या मॅडमला गॅसपाशी स्वयंपाक करताना येऊन उभं राहायची सवय आहे. तर बघा आपल्या भाकरी इथं तयार झालेत गरम गरम छान अशा. त्यानंतर आता आपण भाजी करणार आहे भाकरीसोबत खायला. तर ही आहे चिगळाची भाजी बघा, खूप बारीक आहे, याला नीट करण्यासाठी खूप वेळ लागतो. तर आता आपण धुवून घेऊया चला, आणि खायला पण खूप छान अशी टेस्ट येते. तर स्वच्छ धुवून घेऊया. तर आपण स्वच्छ अशी तीन ते चार वेळा धुवून घ्यायची आहे बघा. त्यासाठी आपल्याला लसूण घ्यायचं आहे सोलून. तर बघा आपल्या इथं लसूण बारीक करून झाला आहे आणि गरम तवाच आहे भाकरीचा, त्याच्यात आपण तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये लसूण टाकायचा आणि दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि कांदा घालायचा आहे, एक बारीक चिरलेला कांदा, आणि छान असं भाजून घ्यायचं बघा. भाकरी केल्यानंतर तवा बघा कसा झालेला आहे, छान लागते भाजी, आंबूस मस्त एकदम टेस्ट भारी लागते. तुम्ही बारीक चिरून घेतली तरी चालते.
तर इथं बघा मी भाजी चिरून घेतलेली आहे. तर बघा याच्यात थोडी आपण मुगाची डाळ घालायची आणि चवीनुसार नमक टाकून घ्यायचे. भाजी कवळी आहे त्यामुळे पाणी घालण्याची काही जरूरत नाही, शिजली जाते पटकन. आणि एक पाच मिनिटं आपण वाफ घेणार आहे. तर बघा आपली भाजी इथं तयार झालेली आहे, चिगळची भाजी आणि भाकरी पण आहे. खूप छान लागते खायला. तर बघा महाराष्ट्रातील स्पेशल रेसिपी कशी लागते मी सांगते टेस्ट करून तुम्हाला. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. सर्वांना बाय बाय, गुड नाईट.